श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला विशेष करून एक आज फार महत्त्वाचा तोडगा देणार आहे की ज्या ज्या ज्याच्यामुळं आपल्या घरामध्ये सुख, शांती, आरोग्य, आजारपण, इच्छाप्राप्ती या सगळ्या ज्या अपेक्षा आहे त्या आपल्या या श्रीयंत्रातून पूर्ण होणार आहे. हे जे आहे याला श्रीयंत्र असं म्हणतात, याला श्रीयंत्र असं म्हणतात, बघून घ्या. हां, ह्या श्रीयंत्रामुळं होतं काय की हे श्रीयंत्र जर आपल्या घरी असेल तर आपला व्यवसाय चालतो, नोकरी लागते, आलेला पैसा टिकतो, सगळ्यात महत्त्वाचं. त्यानंतर हे श्रीयंत्र आहे, ह्या श्रीयंत्रामध्ये असे काही दैवत आहे, असे काही दैवत स्थापित झालेले आहेत की हे जर आपल्या घराच्या भोवती चार दिशांना चार जर आपण ठेवले तर घरातला पूर्ण वास्तुदोष जाऊन घरातलं आरोग्य चांगलं होतं, घरामध्ये कोणत्याही व्यवसायाला फळप्राप्ती भेटते, घरामध्ये कोणी आजारी पडत नाही. त्यानंतर हे जे श्रीयंत्र आहे, हे श्रीयंत्र जर आपल्या घरी ठेवलं किंवा देवघरामध्ये जरी असलं तर त्या घरामध्ये साडेसाती येत नाही किंवा साडेसातीतून लगेच मार्ग निघतो, असं या श्री श्रीयंत्राचा अर्थ आहे. हे श्रीयंत्र जर आपल्या उशाला घेऊन आपण जर ठेवलं तर आपल्या डोक्यातील आलेले निगेटिव्ह विचार जाऊन पॉझिटिव्ह विचाराची यामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात आणि निगेटिव्ह विचार निघून जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी तोडगा जर असेल तर हे जे श्रीयंत्र आहे या श्रीयंत्रावरती जर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणून पाचशे वेळेस ओम नमः शिवाय म्हणून सातमुखी रुद्राक्ष जर घेतला आणि तो जर या श्रीयंत्रावरती जर ठेवला किंवा श्रीयंत्रावरती लाल कापडात बांधून जर ठेवला तर कशाही प्रकारचा व्यवसाय डब्यात आलेला असेल तो शंभर टक्के व्यवसाय चालतो. एवढी ताकद त्या सातमुखी रुद्राक्ष आणि श्रीयंत्रामध्ये आहे. आणि ज्याच्या ज्याच्या घरी श्रीयंत्र आहे त्याचे त्याच्या घरचे आरोग्य चांगलं राहतं, घरातल्या कटकटी होत नाही, पती पत्नीचे संबंध चांगले राहतात, मुलं चांगले वागतात. म्हणजे थोडक्यात सांगायचं आहे असं आहे की श्रीयंत्र हे सर्व यंत्राचा राजा आहे, म्हणून आपल्या इथं श्रीयंत्र पाहिजे. म्हणून हे जर श्रीयंत्र आपल्याला जर पाहिजे का असेल तर आमच्याकडे हे शुद्ध करून भेटत असतं आणि तेही शुद्ध करून मोफत भेटतं. आपल्याला जर कोणाला पाहिजे का असेल आपण खाली नंबरवरती संपर्क साधावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.